शनिवार रविवार आला की सगळेच घरी असतात. अशा वेळेस नाश्ता आणि जेवण आपल्याला एकच काहीतरी बनवायचं असतं. तर आज आपण अगदी गुबगुबीत आलू पराठा बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहे. एक छोटी वाटी म्हणजेच आपले पोहे खायचे जे चमचे असतात ते तीन चमचे बेसन पीठ घेतलेले, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेले. मसाल्यांमध्ये मी हळद, गरम मसाला, लाल तिखट, मिक्स मसाला, कांदा लसूण मसाला, हिंग, धने पावडर, जिरीपूड हे सगळे मसाले मी ना एका चमच्याने एक एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर ना जास्त चविष्ट पराठा होण्यासाठी इथे मी मात्र दोन चमचे पावभाजी मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा मी इथे आमचूर पावडर घ्यायची. आमचूर पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे लिंबू पिळून घातला तरी चालेल. एक चमचा पिठी साखर घ्यायची. पिठी सांग साखरेमुळे काय होतं, चव जी असते ना ती खूप छान लागते. आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेले, मसाले घेऊन घेतलेले. आता भाजी आपण इथे बनवून घेणार आहे. आलू पराठा बनवताना सगळ्यात महत्त्वाची भाजी असते. भाजी जितकी तुम्ही चविष्ट बनवाल तितका पराठा छान लागतो. कढईमध्ये पळीभर तेल घालायचं. तेल गरम झालं त्यामध्ये जिरी मोहरी घालून घेतलेले. जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये मी इथे ठेचा घातलेला आहे. आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा मी इथे मिक्सरला ओबडधोबड वाटून घेतलेला आहे. तो तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. बेसन पीठ घालायचं. बेसन पीठसुद्धा खमंग भाजून घ्यायचं. कढीपत्तासुद्धा त्यामध्येच घालायचा. बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, आलू पराठा जो आहे ना तो फुटत नाही आणि बटाट्याची जी भाजी आहे ना ती अशी पातळ न होता अशी घट्ट म्हणजे सुकी होते. त्यामुळे आणि चवीलासुद्धा पराठा खूप छान लागतो. बेसन पीठ चांगलं भाजून घेतलं की घेतलेले मसाले घालून ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये तेलामध्ये एक मिनिटभर हलवून घ्यायचं. त्यानंतर ना इथे मी बटाटा उकडून हाताने बारीक करून घ्यायचा. आता बटाट्याची भाजी आपण आलू पराठा बनवताना अजिबात मोठी ठेवायची नाही. बटाटा अजिबात असा मोठा ठेवायचा नाही, तर एकदम पुरणासारखी आपल्याला ही भाजी बारीक करून घ्यायची. त्यामुळे काय होतं, पराठा लाटताना तो फुटत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरणासारखा तो कडेपर्यंत पसरतो आणि अगदी पुरणपोळीसारखी पातळसर असा पराठा लाटता येतो. तो फुगतोसुद्धा पुरणपोळीसारखा. मॅचरच्या साहाय्याने एकदम बटाटा मी बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. हलवून घ्यायची भाजी आणि नंतर ना झाकण पाच मिनिटभर तरी झाकण ठेवायचं. गॅस मात्र इथे बारीक करून ठेवायचा. भाजी चांगली परतून घ्यायची वाफेवरती. त्यामुळे काय होतं, बटाट्यामध्ये बेसन पीठ आणि मसाले व्यवस्थित मुरले जातात. भाजी चांगली परतली की एका मोठ्या ताटामध्ये भाजी काढून घ्यायची आणि भाजी पसरून अशी सुकी करायला ठेवायची. पूर्णासारखी पूर्ण अशी थंड सुकी करून घ्यायची, त्यामुळे भाजीतला जो ओलसरपणा आहे तो उडून जातो आणि भाजी घट्ट होते. दुसरी गोष्ट म्हणजे गरम भाजी असताना पराठा अजिबात लाटायचा नाही. इथे आपण भाजी थंड होईपर्यंत पीठ मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे, कोणतंही प्रमाण नाही आहे, अंदाजाने घेतलेलं आहे. अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा ओवा आपल्याला यामध्ये घालून थोडासा एक पळीभर तेल आपल्याला कच्चंच तेल घालायचं आहे किंवा नाही घातलं तरी चालेल, पण तेल घातल्यामुळे काय होतं, पीठ जे आहे ना ते असं चांगलं मऊ लुसलुशीत होतं आणि पराठा चांगला खुसखुशीत होतो. तेल घातलं, पिठाला चोळून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं. आता पीठ कसं मळायचं आहे, आपण पराठ्यासाठी हे पीठ मळतोय तर नेहमीची जी चपाती आपण बनव चपातीसाठी पीठ मळत असतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं. जास्त घट्ट मळायचं नाहीये. जर तुम्ही घट्ट पीठ मळलं तर पराठा हा वातड होतो किंवा तो उग्र खायला असा उग्र कोरडा कोरडा लागतो, म्हणून नेहमीच्याच पिठासारखं पीठ इथे मळून घ्यायचं आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनटं आपल्याला पीठ झाकून ठेवायचं. पंधरा ते वीस मिनटानंतर बघू शकता पीठ छान असं भिजलं गेलेलं आहे. नंतर ना तेलाचा हात घेऊन पीठ परत एकदा चांगलं असं मळून घ्यायचं. पीठ तुम्ही इथे बघू शकता नेहमीच्या चपातीसारखंच मऊ लुसलुशीत असं सॉफ्ट पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जसं पुरणपोळीचा आपण उंडा बनवतो सारण पुरण भरून, तसंच आपल्याला इथे हातावरती पिठाची पारी करून घ्यायची. जितकं पीठ घ्याल त्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला इथे बटाट्याची भाजी घ्यायची आहे, व्यवस्थित भरायची आहे, तोंड व्यवस्थित मिळून घट्टसर असं बंद करायचं. चपात थोडासा पराठा हातावरतीच थापून घ्यायचा म्हणजे पराठा फुटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पराठा लाटताना हलक्या हाताने लाटायचा, जसं आपण पुरणपोळी लाटतो अगदी तसाच पराठा आपल्याला हलक्या हाताने लाटायचा. शक्यतो पराठा हा कडेने लाटायचा म्हणजे व्यवस्थित तो पसरला जातो. भाजी जी असते ती कडेपर्यंत पसरली जाते आणि अगदी तुम्ही चपातीसारखा म्हणा किंवा पुरणपोळीसारखा सुद्धा तुम्ही हा पराठा लाटून घेऊ शकता, अजिबात फुटत नाही. तुम्ही इथे पाहू श पाहू शकता पराठा एकदम मी पातळ असा लाटून घेतलेला आहे, तरीही फुटलेला अजिबात नाही. गवळा गवळा असतानाच पराठा उलटा पालटा करायचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे तेल, तूप किंवा बटर काहीही लावू शकता.
दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं. गॅस इथे मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती खरपूस असा थोडासा हलकासा पराठ्याला डाग पडेपर्यंत पराठा चांगला भाजून घ्यायचा. यामध्ये आपण सगळं साहित्य ज्या प्रमाणात मी घातलेलं आहे त्या प्रमाणात जर घेऊन तुम्ही पराठा बनवला तर अगदी पराठा ना कचोरी समोशासारखी याची टेस्ट लागते, इतका छान आणि चवदार लागतो. एकदा बनवला तर नेहमी तुम्ही हीच पद्धत वापराल ही मी खात्रीने सांगते. तुम्ही इथे बघू शकताय पराठा अगदी आपला पुरणपोळीसारखा टम असा फुगलेला आहे, पातळ मी इथे लाटलेला आहे तरीही पराठा फुटलेला नाही. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सगळे पद पराठे इथे बनवून घेणार आहे. शनिवार रविवार असला की सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दिवसभराच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे पराठे बनवू शकता. सुट्टीचा दिवस असतो, अशा वेळेस रोज नाश्ता काय काय बनवायचं सगळ्यांसाठी पोटभरीचं जर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल तर अगदी समोसा कचोरीच्या टेस्टसारखा तुम्ही इथे आलू पराठा बनवून घेऊ शकता. सारण कडेपर्यंत पुरणपोळीसारखं पसरलं गेलेलं आहे, पुरणपोळीसारखीच टम फुगली गेलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी पातळ असे पराठे लाटून घेतले तरी ते फुटलेले नाही, सारण कडेपर्यंत पसरलं गेलेले. रेसिपी आवड.